जय भीम सगळ्यांना, क्रांतिकारी जय भीम. तर हा आहे ठाणा रेल्वे स्टेशनच्या समोरचा बाबासाहेबांचा पुतळा. तर मी आज जात आहे गावाला भावानो बहिणीनो. कशासाठी? तर 14 एप्रिलसाठी. तर आज आहे एप्रिल महिन्याची 13 तारीख. तर हा 13 तारखेचा व्हिडिओ आहे. तर मी फायनली गावाला चालली आहे. तर चालली म्हणजे खूप मी असं खुश होते की चला, तसं तर मी दरवर्षीच एप्रिलला गावाला जात आहे, जात असती. पण यावर्षी पण योगेश म्हणला म्हणून मी चालली गावाला. तर चला आता आम्ही फायनली गावाला जवळजवळ जवळजवळ जातच आहे. तर खूप भारी वाटते की चला आपण माहेरात चाललो आहेत. तर हा आहे ACचा MB डब्बा. दरवर्षी आम्हाला तोच डब्बा येतो. गावाला जायचं कधी पण असेल ना तर तोच डब्बा असतो आम्हाला MB. तर चला म्हटलं आता एक छोटासा व्हिडिओ तर टाकावं. योगेश खेळत होता, ते त्याला किंडर जॉय घेतलं होतं, त्याच्यामध्ये ते निघलं होतं. तर त्याच्यासोबतच योगेशने फुल एन्जॉय केला. तर मग भाऊजी आले, भाऊजीला दुसरीकडे सीट होती. तर मग आले सकाळी सकाळी. तर उतरायच्या टायमाला. तर हा बघा डब्बा इंडियन BM डब्बा आहे. सीटा खूप छोट्या असतात बरं का, या डब्यातल्या सीटा खूप छोट्या असतात. तर भाऊजी आले ते आम्हाला घ्यायला, कारण ते दुसरीकडे होते, म्हणजे एकाच डब्यात होते पण थोडेसे लांब होते. तर चला मग आत्ता आम्ही फायनली गावाच्या जवळजवळ येत असतो. माझं गाव तर तुम्हाला माहितीच आहे, माझं गाव आहे परभणी. तर परभणी नांदेड तिकडचेच असतात सगळे. तर माझं गाव आत्ता जवळजवळ जवळजवळ येत आहे. म्हणजे माझं सासर पण परभणीच आहे आणि माहेर पण परभणीच आहे. तर भाऊजींनी काढल्या बॅगा वगैरे काढल्या, एक म्हणजे दोनच बॅग होत्या. माहेरावरून येताना भरपूर असतात पण जाताना कमी असतात, काय माहिती आईची माया. तर पटापट पटापट त्या म्हणजे आवरा. योगेशला पण उठवलं होतं लवकरच, त्यांनी आल्या यायच्या पहिलंच मला फोन केला, त्याला उठवलं होतं. तर मग ते मस्त दोघंजणं खेळले थोडा वेळ, मानवत रोडेपर्यंत खेळले ते. तर मला पण खूप भारी वाटत होते, चला आपण गावाला चाललो आणि भीमजयंतीला चाललो. तर आम्ही जायच्या पहिलं सगळी तयारी करून ठेवलेली असती, कारण बुद्धवंदना असती ना, पहिली बुद्धवंदना जयंतीच्या दिवशीच्या दरवर्षीच आम्ही असतो. तर मी फायनली म्हटलं चला कोणतं स्टेशन आलं आहे बघावं, तर परभणीच आलं होतं. तर तिथे पडदा नसतो, तर एक असं खेचायचं असतं आणि ते लॉक करायचं, म्हणजे काचाच्या पलीकडं काहीच दिसत नाही. बाकी कसं डब्यामध्ये पडदा वगैरे असतो ना, तसं BM डब्यामध्ये ना, दुसरं तर माहिती नाही मला. तर पडदा असतो, इथे फक्त असं खाली खेचायचं आणि लॉक करायचं. तर फायनली आम्ही उतरलो आहे परभणीला. तर यावेळेस माझ्यापेक्षा जास्त एक्सायटेड योगेश होता की त्याला गावाला जायचं होतं, कारण गेल्या वर्षी पण त्याला एवढं समजत नव्हतं, पण यावेळेस त्याला पूर्ण समजत होतं. त्यामुळं माझ्या पहिलं तो गावाला जाण्यासाठी रेडी राहिला. तर हे आहे माझं गाव परभणी. तर फायनली परभणी आम्ही पोचलो आहे. तर परभणीला उतरच्या पहिलं ना ॲटोवाले खूप म्हणतात. तर आम्ही बसलो. आता आम्ही गेलो गावाला. गावाला गेलो तर पहिली सगळी रेडी करून ठेवलेलं असतं बुद्धवंदना पहिली भीमजयंतीच्या दिवशी. तर फायनली मी पण पटापट आवरलं, कारण सगळी तयारी करून ठेवली. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये सांगा. जय भीम.